चला हे बघा नवीन मळी जोत घेऊन निघालेत. बैल बैल थोडे उदलतायत. हा बघा अचानकपणे पाऊस आला, अचानकपणे. तर आपल्या मळ्या तर कंप्लीट झाल्या, पण ठीक आहे पाऊस एकदम आलाय. तर हे मंडळी नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी निखिल बरोबर स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी ना आता वाजले सकाळचे साडेसात आणि आता की नाही पप्पा लवकर उठून बैल घेऊन गेले पुढे. तर मळ्या उकळ्या उकळायला सुरुवात केली. तर आम्ही बैलांच्या मदतीने करतोय, काही जण आता ट्रॅक्टर लावून सुद्धा करतात. तर आपण बैलांच्या मदतीने मळ्या म्हणजे शेतीचं कामं कामं पूर्ण करतोय. तर खालच्या साईडला नजारा बघा एकदा कसला भारी वाटतोय. पूर्णपणे खोल दरी आहे आणि खालच्या साईडला पूर्णपणे नजारा आहे एकदम भारी. तर पावसाळ्यामध्ये ह्या साईडचा नजारा एकदम भारी वाटतो. तर मंडळींनो प्लीज एक कमेंट करत चला, कारण तुमच्या कमेंटने आम्हाला पुढची व्हिडिओ कोणत्या सब्जेक्टवर म्हणजे विषयावर बनवायचे हे समजतं. तर एक कमेंट नक्की करा. चला तर जास्त उशीर न करता आजची व्हिडिओ स्टार्ट करूया. तर हे बघा मंडळींनो, भात पेरलं होतं ना परवाच्या दिवशी, तर ही मळी आहे. आणि या साईडला आपले आल्या आल्या इकडे भेटलेले आहेत बंडू बाबा. खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये आगमन होत आहे. किती मळ्या केल्या हो सकाळपासून? पाच पाच मळ्या केल्या त्यांनी सकाळपासून. तर त्या साईडला आमचं जोत फिरतंय पाठदिशी. तर हे बघा मंडळींनो, शेण घेऊन आलेत वाटतं. हे पुलच्या काय आणलंयस घे? ते बघा तिकडून शेण आणलंय मळ्यांमध्ये पेरायला शेण. ते बघा चांगलं असतं मळ्यांसाठी, होय ना हो? बंडू बाबांची ही मळी की ना पूर्ण नांगरून झाले आणि आता बैल सोडणार आहेत की कुठं? दुसरा मळा कुठं? खाली इकडं. आता इकडं खाली घेणार आहे ते बघा. पाऊस बघा, थोडाफार पाऊस सुद्धा भरलेला आहे. अरे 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 हा चला हे बघा नवीन मळी जोत घेऊन निघालेत. बैल बैल थोडे उदलतायत. चमायला. <laughs> इकडून असं घेऊन गेले फरफटत खालपर्यंत. कुठली लावत घेता वाय? बैल ऐकत नाही बघा, कुठून कुठून येत आहेत ते. बघा मंडळींनो, सकाळपासून बैल पूर्णपणे दमलेत आणि आता इथे बघ पाणी पितायत एकदम मस्त पैकी. तर काल काल रात्री पाऊस एकदम बेकार पडला, भरपूर पडला ना, भरपूर पाऊस पडला. खेकड्या बिकड्या भेटले होते भरपूर सारे. लवकर लवकरच नवीन व्हिडिओ येईल. तर बंडू बाबा आपले तर भेटले, तर यावर्षी सुद्धा आपण पार्ट्या वगैरे पार्ट्या वगैरे करूया म्हटलं एकदम भारी भारी पद्धतीने. तर काय बोलता, कधी होईल Lavni बिवणी सगळी करून?
लावणे अजून बरेच दिवसात.
किती म्हणजे पाऊस बिऊस कसा ह्या वर्षीचा वातावरण?
आता परत एकदा बेरणी करणार, एकदा शेती शेतीत बैल फिरवणार, त्याच्यानंतर पाव- हे.
हा, आता ही उकळणी असते ना चालू?
आता उकळणी चालू आहे, नंतर बेर होणार, Lavni होणार.
हा, नंतर बेर होणार, हा नंतर मग Lavni होणार. हा ठीक आहे. अजून गेल्या वर्षी आपण नाचना सुद्धा लावला होता बंडू बाबांचा, ती सुद्धा व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये लिंक भेटेल. तर हे बघा मंडळींनो, या साईडला आपलं जोत आहे, त्या साईडला बंडू बाबा आता नाश्ता करायला गेले, त्याच्यामुळे तिकडे आता ते बैल उभे राहिलेत आणि या साईडला पप्पा आपलं जोत फिरवत आहेत. या साईडला आपल्या सगळ्या मळ्या वगैरे आहेत, वाडे वगैरे आहेत. त्या साईडला नेहमीप्रमाणे तुम्हाला दाखवत होतो प्रमाणे ही सुद्धा मळी आज सकाळ सकाळी कंप्लीट झाली. सो वातावरण बघा एकदम मस्त वाटतंय इकडे रानात येऊन. तर हे बघा मंडळींनो, पप्पा आणि कुलदीप आहेत ना पहिल्यांदा ट्रॅक्टर चालवत आहेत. तर ट्रायल एकदम मस्त चालू आहे, बघू शकता एकदम जबरदस्त. सकाळपासून त्या वरच्या चार आणि इथल्या या दोन तीन मळ्या पूर्ण झाल्यात. आणि या साईडला आपण पेरणी केली आहे त्या दोन मळ्यांमध्ये आणि त्या चार. या साईडला थोडी ट्रायल चालू आहे, समजून घ्या. कुलदीप तू चालव. या साईडला बघा तीन ते चार दिवसानंतर ना लगेच कोंब सुद्धा उगवलेत बघा, छोटी छोटी कोंब सुद्धा उगवलेत हे बघा. लवकरच पाऊस पडेल त्याच्यावर आहे आता सगळं. पुढं वातावरण पावसाचं झालं एकदम मस्तपैकी. आणि इथं ट्रॅक्टरनी शेती होते. मगाशी आपण बघितलं होतं की बंडू बाबांचे बैल सुद्धा बघून आलो होतो, त्या साईडला आपले सुद्धा होतं. तर आमचे बैल कसं आहे माहितीये का, तर मंडळी ना आपल्या बैलांचा विषय कसा माहितीये, बैल थोडे आजारी आहेत म्हणजे म्हातारे झाले, त्याच्यामुळे आपण ट्रॅक्टरवर शेती करायचं बघतोय. पहिल्यांदा यावर्षी नवीन ट्रॅक्टर घेतलाय आणि ट्रॅक्टरवर शेती करतोय. तर दरवर्षी विषय कसा असतो, आपण बैल म्हणजे बैलांनी यावर्षी थोडं म्हणजे त्यांची ताकद नाही आणि त्यांना चालवून सुद्धा फायदा नाही असत, म्हणून म्हटलं ट्रॅक्टरवर जमते का बघूया. तर <laughs> वारी वारी वारी. तर ट्रॅक्टर मंडळी ना तीन म्हणजे एकदम मोठा ट्रॅक्टर आहे, त्याला जमत नाही एकदम क्लिअर, म्हणजे पहिल्यांदा चालवल्यावर नाही जमत, <laughs> थोडंफार हे होतच, प्रॉब्लेम होतच. कसं वाटलं? <laughs> नाही जमत, म्हणजे एवढा थोडाफार नाही जमत, थोडी प्रॅक्टिस लागतेच. आणि कसं ते घेर वगैरेच आहे, साधा एकदम छोटासा ट्रॅक्टर नाही, एकदम मोठा ट्रॅक्टर आहे, घेर वगैरे आपल्याला बघायला लागतात त्याला.
नाही, एकदा समजलं ना.
हा एकदा समजलं मग होईल ना, नक्कीच होईल ना.
हा, नक्कीच.
तर बघूया, कुलदीप बोलतोय होईल, पप्पा शिकतायत. <laughs> पप्पा एकदम सिरियसली होऊन चालवतात एकदम.
हा, हा, चौका चौका.
वातावरण बघून घ्या एकदम एक नंबर. आव गेला गेला गेला. <laughs> वातावरण बघा एकदम खतरनाक वातावरण झालंय. आणि मंडळी नो या मातीत आहे ना खेळायला लय मजा वाटते. पहिलं म्हणजे आम्ही बैल घेऊन जातो तेव्हा एकदम खुट्यात वगैरे खेळायचो, पण आता पोरं कमी झालेत, सगळी पोरं मुंबईला आहेत. नवीनच भरपूर अशा व्हिडिओ बघायला भेटेल पुढे चॅनलवर तुम्हाला. चॅनल सोबत कनेक्ट राहा. बघा पाठी वळून घेतोय, त्याला ट्रॅक्टर पुढे घेऊन जातोय, हा ट्रॅक्टरला पाठी वळतोय. तर एक नंबर मंडळी वातावरणासोबत बोलत होतो मी, पाऊस नाही आला तर शेवटी पावसाचा पाऊस आलेला आहे.
किती आहे?
हा पप्पा शिकले जाता, पप्पा काय चालवतील. पाऊस सुद्धा आलाय, तर पावसातून चालू या ट्रॅक्टर.
कागद आणलेला नाहीये.
हा बघा अचानकपणे पाऊस आला, अचानकपणे. तर आपल्या मळ्या तर कंप्लीट झाल्या, पण ठीक आहे पाऊस एकदम आलाय. हे बघा इकडे आपले आई साहेब आहे. काय काय होतील ना मळ्या करून? हा खेकडं वाकडा, ह्याला खेकडंच सुचलंय कायम.